नमस्कार मित्र हो. आता आटलेली नदी जिवंत केली चक्क चौदा लांडग्यांनी या लेखाचं वाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. लेखक आहेत सतीश खाडे. हे पाणी अभ्यासक आहेत. अभिनव जलनायक या पुस्तकाचे ते लेखक आहेत. तर ऐकूया आटलेली नदी जिवंत केली चक्क चौदा लांडग्यांनी या लेखाचं वाचन. मित्र हो, महाराष्ट्रात पूर्वी वाहत असलेल्या नद्या परत व्हाव्यात म्हणून सखोल संशोधन झालं पाहिजे असं मला वाटतं. पण नद्या बारमाही करण्यासाठी आपण केलेला एक बदलसुद्धा पुरेसा ठरू शकतो. कसा? चला ऐकूया, पाहूया. सध्या जगभरात चर्चेचा विषय झालेली अमेरिकेतली येलोस्टोन नॅशनल पार्कमधल्या नदीच्या पुनरुज्जीवनाची सत्यकथा आपण जाणून घेऊया. ऐकूयात चौदा लांडग्यांनी नदी जिवंत कशी केली ते. गेल्या शंभर वर्षात हळूहळू आटत गेलेली ही नदी फक्त पावसाळ्यातच वाहू लागली. पावसाळ्यानंतर अल्पावधीतच नदी कोरडीच पडू लागली. भरपूर पाऊस पडूनसुद्धा ती फक्त पावसाळ्यातच वाहत होती. शतकभरापूर्वी ती बारमाही वाहत होती. बऱ्याच अभ्यासानंतर बारमाही वाहणारी ही नदी आटण्याची कारणं आणि तिला पुन्हा वाहतं करण्यासाठीच्या उपाययोजनांवरती राष्ट्रीय स्तरावर चर्चा झाल्या. त्यातून नदी आटण्याचा संबंध लांडग्यांशी आहे आणि लांडग्यांचा संबंध माणसांशी असल्याचं लक्षात आलं. येलोस्टोन नॅशनल पार्क हे अमेरिकेतल्या पश्चिम युनायटेड स्टेट्समधल्या वायव्य कोपऱ्यात विस्तारलेलं एक राष्ट्रीय उद्यान आहे. हे अमेरिकाच नव्हे तर जगातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान म्हणून मानलं जातं. तिथले वन्यजीव आणि अनेक भूऔष्णिक वैशिष्ट्यांसाठी हे उद्यान ओळखलं जातं. गेल्या शतकाअखेर म्हणजे एकोणीसशे सालापर्यंत या जंगलातले लांडगे तिथल्या स्थानिक लोकांनी शिकार करून संपवले होते. लांडग्यांच्या कातडीपासून बनवलेल्या वस्तूंना अमेरिका आणि युरोपमध्ये खूप मागणी असल्यामुळं त्यांची बेसुमार शिकार होत होती. त्यातून या लांडग्यांचं अस्तित्वच माणसानं पूर्ण संपवलं होतं. त्यामुळं चक्क नदी आटली होती. पण तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? तर हे रहस्य आता मी सांगेन तसं हळूहळू उलगडत जाईल बघा. आणि नदी जिवंत झाली कशी? तर ही नदी बारमाही वाहती करण्यासाठी पर्यावरण अभ्यासकांच्या सूचनेनुसार एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये येलोस्टोन पार्कच्या जंगलात फक्त चौदा लांडगे आणून सोडण्यात आले आणि पुढच्या पंचवीस वर्षात परिस्थिती हळूहळू चमत्कार व्हावी तशी बदलत गेली. दोन हजार एकोणीसमध्ये नदी केवळ वाहू लागली असं नाही, तर असंख्य जीव तिच्या आश्रयाला सुद्धा आले. तिथं जैवविविधतेचा एक मोठा समृद्ध खजिनाच तयार झाला. तर त्याचं झालं असं की लांडग्यांची शिकार झाल्यामुळं जंगलातल्या हरणांची संख्या हळूहळू वाढत गेली. अनेक वर्ष जंगलात हरणांचंच राज्य होतं. हरणांना कोणीही भक्षक नसल्यामुळं वर्षानुवर्ष त्यांची संख्या बेसुमार वाढत होती. याच हरणांनी नदीच्या पाणलोट क्षेत्रातली झाडं, गवत फस्त करण्याचंच काम केलं होतं. गवताबरोबरच जंगली झाडं त्यांना आलेली कोवळी पानं खाण्याचा सपाटाच त्यांनी लावला होता. थोडं थोडं करून पाणलोटातलं सगळं जंगल त्यांनी बोडकं केलं होतं आणि हेच नदी आटण्याचं मुख्य कारण होतं. कारण झाडं आणि गवत नसल्यामुळं पावसाचं पाणी जमिनीत आणि पुढं खडकात मुरण्याचं प्रमाण जवळपास शून्य झालेलं होतं. पुढं अभ्यासकांच्या सूचनेनुसार जंगलात लांडगे सोडल्यानंतर त्यांनी हरणांची शिकार करायला सुरुवात केली. त्यामुळं हरणांची संख्या फार कमी झाली नाही, परंतु या लांडग्यांना घाबरून हरणं जंगलाच्या काही मर्यादित भागातच राहू लागली. हळूहळू लांडग्यांच्या शिकारीमुळं आणि भीतीमुळं हरणांची पैदासही कमी होऊ लागली. जंगलातल्या ठराविक मर्यादित परिसरात हरणं राहू लागल्यामुळं त्यांचं इतरत्र भागातलं गवत आणि झाडं खाणं थांबलं. त्यामुळं हरण राहत असलेला जंगलाचा भाग सोडून उर्वरित जंगलातल्या गवताची आणि झाडांची वाढ व्यवस्थित सुरू झाली. अगदी सहा सात वर्षातच जंगल उत्तम फोफावलं. जंगलामुळं आणि गवतामुळं पावसाचं पाणी जमिनीत मुरू लागलं. मातीची धूपही थांबली. धूप थांबल्यामुळं नदीत गाळ येण्याचं प्रमाण कमी झालं. मुरलेल्या पाण्यामुळं जमिनीखालचे खडक पाण्यानं भरू लागले. पावसाळ्यानंतर याच खडकातलं पाणी ओसंडून झऱ्याद्वारे नदीत येऊ लागलं. हळूहळू चार महिन्यांवरून सहा महिने नदी वाहू लागली. पुढं हळूहळू सहा महिन्यांवरून आठ महिने आणि नंतर ही नदी बारमाही वाहू लागली. नदी खळखळू लागली. आता नदीच्या काठावरच्या वाढलेल्या झाडांमुळं काठांची झीज आणि पडझडही थांबली. मित्र हो, आता ह्या नदी वाहण्याच्या मागं अन्न साखळीचं महत्त्व काय आहे हे आता मी आपल्याला सांगतोय.
आता बघा, जंगलातल्या वाढलेल्या गवतात विविध किडे आले. त्यांना खाण्यासाठी बेडूक आले, सरडे आले, त्यांना खाण्यासाठी साप आणि इतर सरपटणारे प्राणी आले. सरडे आणि सापांमुळं शिकारी पक्षी देखील यायला सुरुवात झाली. अगदी सुवर्ण गरुडसुद्धा तिथं आला. जंगलात फळं आणि गवतात किडे भरपूर प्रमाणात मिळायला लागल्यामुळं स्थलांतरित पक्षीसुद्धा यायला लागले. हजारो पक्षी इथं एकेका ऋतूत येऊन राहू लागले. या सगळ्या पक्ष्यांनी त्यांच्या विष्ठेतून बिया टाकल्या आणि त्याची झाडं उगवली. या झाडांचे मोठे वृक्ष होण्याकडे वाटचाल सुरू झाली. नदीत शेवाळं आलं. कायम पाणी असल्यामुळं सूक्ष्मजीव आले. त्यांना खाणाऱ्या कीटकांच्या प्रजाती आल्या. हळूहळू मासे आले. मासे आल्यामुळं मुंगसासारखा बिवरेज किंवा पाणमांजरासारखे सस्तन प्राणी आले. हे प्राणी मासे पकडण्यासाठी नदीत लाकडं फांद्या टाकून बांध करू लागले. त्यांनी केलेल्या या सापळ्यांमध्ये मासे अडकून त्यांना मेजवानी मिळू लागली. अशातही अनुकूल परिस्थिती असल्यामुळं नदीत माशांची पैदास वाढतच गेली. त्यामुळं बदकं आली, हेरॉन, बगळ्यांसारखे पक्षी आले. जंगलात बेरीची झाडं आणि माशांची संख्या वाढल्यामुळं अस्वलं देखील आली. बेरीची फळं आणि नदीतले मासे म्हणजे अस्वलांचं आवडतं खाद्य. मित्र हो, तिथं असलेल्या क्वायटीज, कोयोटी या लांडग्यासारख्या दिसणाऱ्या रानकुत्र्यांना लांडग्यांनी मारलं. त्यामुळं या रानकुत्र्यांचं भक्ष्य असलेले ससे आणि चिचुंद्र्या यांची संख्या वाढत गेली. त्यांची संख्या वाढल्यामुळं तिथं गरुड, बहिरी ससाणा यासारखे पक्षी आले. तसंच लांडग्यांनी खाऊन शिल्लक राहिलेल्या मांसावर ताव मारायला गिधाड वर्गातले आणि मांस खाणारे पक्षी आले. हे झाले फक्त मोठे मोठे असे ठळक दिसणारे प्राणी. याशिवाय इतरही बऱ्याच वनस्पती आणि प्राणीसृष्टी पुनर्प्रस्थापित झाली. झाडं, गवत, नदी आणि सर्व प्रकारचे जंगलातले प्राणी यांची एक समृद्ध अन्न साखळी तयार झाली. ती कशामुळं? केवळ चौदा लांडग्यांमुळंच. हीच तर खरी गंमत आहे. म्हणजेच अन्न साखळीतला एक दुवा तुटल्यावर अगदी नदीसुद्धा आटू शकते. अन्न साखळीतला लांडगे हा एक दुवा आहे. तर हे या लांडग्यांच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल. मित्र हो, ही गंमत जैवविविधता, निसर्ग आणि पाणी या सगळ्यांचा संबंध किती दृढ आहे हे सांगणारी सत्यकथा आहे. नदीमुळं ही अन्नसाखळी की या अन्नसाखळीमुळं नदी, याचं उत्तर कोंबडी आधी की अंडा आधी याच्या उत्तरासारखंच आहे, नाही का? निसर्गातल्या सगळ्याच अन्नसाखळ्या ह्या अद्वैत म्हणता येतील अशाच आहेत.
माणसाच्या बेफाम आणि बेफिकीर वागण्यामुळं पाणी प्रदूषणाबरोबरच विविध जलस्रोतातलं पाणी आटलेलं आहे. यामुळं आपण अन्न साखळीतले कोणकोणते दुवे नष्ट केलेत, किंबहुना अन्न साखळीचे अनेक मनोरे, फूड चेन पिरॅमिड नष्ट केलेत, याची यादी मोठी आहे. यात आपल्याबरोबर सृष्टीचा नाशही ओढवून घेतला जातो आहे. आणि मित्रांनो, या दुष्टचक्रातून वाचायचं असेल तर जैवविविधता, अन्नसाखळ्या यांचं आकलन आपल्याला आवश्यकच आहे. आटलेली नदी जिवंत केली चक्क चौदा लांडग्यांनी. या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. सतीश खाडे हे पाणी अभ्यासक आहेत. पाणी तंत्रज्ञावरती लिहिलेल्या अभिनव जलनायक या पुस्तकाचे ते लेखक आहेत. पाणी तंत्रज्ञानावर लिहिलेल्या अभिनव जलनायक या पुस्तकाचे ते लेखक आहेत. ही पोस्ट मला संजय मुरलीधर सोनार, नाशिक यांच्या सौजन्यानं उपलब्ध झाली. मित्रांनो, हे लेखवाचन आपल्याला आवडलं असेल तर जास्तीत जास्त लोकांना हे फॉरवर्ड करा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा mobile number eight three two nine seven three zero one eight six.